सरकारी योजना या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. संजय गांधी निराधार योजनेमध्ये खूप मोठा बदल झालेला आहे आणि ह्या योजनेमध्ये ज्या ज्या महिला पात्र आहेत त्यांच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आलेली आहे. थंबनेल बघून समजूनच गेलं असेल की आता तुम्हाला पंचवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे. कधी मिळणार आणि कोणत्या कोणत्या महिलांना लाभ मिळणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. त्यासाठी कुठेही व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला विचारू शकता. आपण तुमचे प्रत्येक कमेंटचे आन्सर आत्तापर्यंत देत आलेलो आहोत आणि देत राहू. तर सप्टेंबर महिन्याचे आज आहे सोळा तारीख आणि आज योजनेमध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. आता कोणत्या प्रकारे बदल झालेला आहे आणि काय आहे नियम वगैरे ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी एक छोटासा एक टिप्स देत आहे की तुमची के वाय सी एकदा चेक करून घ्या. आधार संगती डी बी टी आहे की नाही ते पण चेक करून.